नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आज पुन्हा येण्याचं कारण की मी व्हिडिओ टाकला होता की स्वामींचं नाव नक्की किती घ्यावं आणि कितपत घ्यावं आणि किती घेतल्यावर भलं होईल, म्हणजे काय काय केलं पाहिजे. तर ह्या मला खूप सारे कमेंट्स आले, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सारे कमेंट्स आले, खूप छान छानसुद्धा कमेंट्स आले आणि खूप असेही काही कमेंट्स आले की तू ह्या देवाचं मंत्र जप कर, त्या देवाचं हे कर, तू त्या देवाचं हे कर. म्हणजे असे मला वाटतं 36 कोटीमधले 30 कोटींचा 30 कोटी देवांचे तरी तू हे कर, ते कर, ते कर, ते कर आले. म्हणजे प्रत्येक मला एक कळत नाही, जगात देव हा एकच, आपण फक्त नमस्कार केला तरी ओके, देव हा एकच आहे. म्हणजे प्रत्येक देवाची पूजा करावी मला वाटत नाही की ते महत्त्वाचं आहे. एका देवाला जरी आपण पाया पडलो या एका देवाची जरी पूजा केली तर ते प्रत्येक देवापर्यंत पोहोचतं. कारण कसं आहे, अवतार जसं शंकर भगवान जे आहेत, महादेव आहेत, त्यांचा अवतार बाळूमामा आहेत, बरोबर. म्हणजे असे अवतार आलेलेच आहेत. तसे आपले विष्णू भगवान त्यांचेही अवतार आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे जे देवी देवता आहेत ते एकच, म्हणजे देवी देवता एकच पकडणार, जसे ब्रह्मा विष्णू महेश त्यांची रूपच भरपूर आहेत, म्हणजे अनेक प्रकारोप्रकारे रूपं आहेत. तर मला एक कळत नाही, आपण जर भक्तिभावाने देवापुढे हात जोडले तर ते पोहोचणारच ना. मग प्रत्येक देवाची, ह्या देवाचे, त्या देवाचे, हे जाप ते जाप, हे तंत्र ते मंत्र, हे प्रत्येक गोष्ट करायलाच हवी असते का? त्यातूनच काही गोष्टी साध्य होतात का? आणि प्रत्येक मंदिरामध्ये समजा हनुमानाचं मंदिर, देवीचं मंदिर, परत देवाचं मंदिर, अजून खूप खूप काही काही छोटे छोटे मंदिर असतात. प्रत्येक मंदिरात जाऊन माथा टेकण्याची गरज आहे का? ठीक आहे, आपण तेही करू, पण खरंच गरज आहे का? आपण एकाच देवाच्या पाया पडलं तर खूप नाही आहे का? मला असेही कमेंट्स आले की जास्त देवदेव केले तरीही चांगलं होत नाही, जेमतेम करावं आणि शांत राहावं आणि आपली कामं करावी. खरं आम्ही अशा प्रकारचे आहोत की आम्ही एक रुटीन टाईपमध्ये जगणारे माणसं आहोत. म्हणजे सकाळी उठलं, आपले काय असेल ते देवपूजा करणं, दिवसभर आपली जे काय असतील ती कामं करणं, मुलांची शाळा वगैरे सगळं, ते सगळ्या गोष्टी करणं, संध्याकाळचं जे असेल ते नॉर्मल पर्टिक्युलर जे आपला टायमिंग असतो ते जेवण वगैरे, ते अशा पद्धतीने आम्ही सगळे आहोत. म्हणजे जास्त म्हणजे हां, एक आम्ही देवदेव ठीक आहे, पण अति प्रकारे देवदेव देवदेव घंटसारखं हातामध्ये घंटा घेऊन बसणं प्रत्येक गोष्ट नाही जमत. आपण एक middle class family मध्येच पडतो आणि आपल्याला प्रत्येक नियमानेच चालावं लागतं. आपल्याला असं नाही आहे की आपण खूप रिच आहोत तर आपल्याकडे सगळे आपले कामं करणारे लोकं आहेत तर आपण फ्री झालो, आपण ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मोकळे झालो, असं नाही. आपल्याला एक पर्टिक्युलर टाईम दिलेला आहे, पण ते टायमिंगमध्ये सगळ्या गोष्टी करून मोकळ्या होतो, बरोबर की नाही? मग मला एक समजत नाही की नक्की किती देवांच्या पाया पडायचं आणि किती काय करायचं. ठीक आहे, आपण करू, मी म्हटलं ना आपण करू, पण प्रत्येकाच्या पडणं महत्त्वाचं आहे.
एकच देवाच्या पाया पडल्याने काही होत नाही का? हां, आता जे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते प्रत्येक काही काही विभागातून असतील, ठीक आहे, त्यांचे मान्यता म्हणजे त्यांची ज्या देवांवर मान्यता असते ते वेगवेगळे देव असतील ते सांगत असतील. पण मला वाटतं एकच आहे की तुम्ही तुमच्या परीने बरोबर आहात, तुम्ही काही चुकीचं नाही आहेत, तुमच्या विभागातून जे असेल ते तुम्ही सांगत असता. मला एक वाटतं की आपण भक्तिभावाने फक्त हात जरी जोडले ना तरी ते देवापर्यंत पोहोचतात, कुठे का असेना. फक्त एवढंच मला समजलेलं आहे की जे नशिबात आहे ते कुणीही चुकवू शकत नाही, त्या गोष्टी होतातच. होपसो फक्त महत्त्वाचं एवढंच असतं की ती जी मानसिकता असते, जे नैराश्य असतं, त्या नैराश्यातनं बाहेर कसं निघायचं हे महत्त्वाचं आहे. जो व्यक्ती नैराश्यातून बाहेर निघाला ना तो उत्तम जीवन जगू शकतो. हे सगळ्यात मोठं सार आहे जीवनातलं. कारण लाईफमध्ये अडचणी खूप येतात. अक्षरशः खरं तर कोणाच्या लाईफमध्ये ह्या अशा अडचणी येऊ नयेत, ॲक्सिडेंट या कुठले जीवाशी काही बेतणाऱ्या गोष्टी असतात त्या गोष्टी कधीही येऊ नये हे मी तर म्हणेन. पण अशा गोष्टी आल्या ना की माणूस पूर्ण असा खचतो, पायाखाली जमीन पूर्ण सरकते. ह्या खऱ्या गोष्टी कोणाच्या लाईफमध्ये होऊ नयेत. नॉर्मली आपण अडचणींना लगेच सामोरे जातो, पण अशा काही अडचणी आल्या आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तींवर खूप जीवाशी बेतलेला असेल ना, त्यावेळेस ते नैराश्य, ते दुःख, तो त्रास, त्यातनं बाहेर निघणं हे खूप महत्त्वाचं आहे ना. आम्ही स्वतः निघालोय. मी सांगते काय, जेव्हा आमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आले ना, खूप प्रॉब्लेम्स म्हणजे तेव्हा कसं होतं की तुमच्यासोबत आहे, तुम्हाला भेटायला सगळे येतील, पण ते 5 मिनिटापासून निघून जातील. पुन्हा आपल्याला स्वतःच हँडल करायचं आहे. ते आलेल्या व्यक्तींसमोर तुम्ही रडू शकता एक 5 मिनिटं, त्यानंतर तुम्ही काय करणार? त्यानंतर तुम्हाला स्वतःलाच हँडल करायचं आहे. जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात, ठीक आहे, तुमच्यासाठी सगळेजण येतील, मस्त खाऊ पिऊ घेऊन फ्रुट्स वगैरे घेऊन येतील, ते एक त्यांची ती फॉर्मॅलिटी असते. तेव्हा तेवढ्यापुरतं आपल्याला खूप बरं वाटतं, एकदम फिलिंग बरं वाटतं की आपल्यासोबत कोणीतरी आहे. पण लगेचच ते गेले की आपल्याला असं वाटतं की अरे काय नाही, आता आपल्यासोबत कोण आहे, आहे आपल्याला सगळं हँडल करायचं आहे आणि तेच रिअल आहे. त्यामुळे स्वतःला सगळं हँडल करायचं आहे, तुम्हाला कोणी सपोर्ट करत नाही, काही नाही. सगळ्या काही गोष्टी एकट्यालाच बघायला, म्हणजे जो त्या घरातला व्यक्ती आहे, ज्या घरात ही कंडिशन झालेली असेल ना, त्या व्यक्तीला सगळं काही बघायचं असतं. अक्षरशः मला वाटतं त्यांचं ॲक्सिडेंट झाल्यापासून अजून 4 किलो कमी झाली असेल, इकडे तिकडे पळून पळून पळून. कारण कसं व्हायचं, सकाळी निघाले ना की खाल्लं खाल्लं एखाद चपाती नाही तर तसेच निघायचे आणि दिवसभर काय भेटलं ना भेटलं, पाणीसुद्धा दिवसभर प्यायचे नाही, तर लक्षच नसायचं, कारण त्या पावसाळा भरपूर होता. आणि इकडे तिकडे गेलं तरी सांगते काय, खूप कंडिशन खराब आणि एकटीला जायला लागायचं आणि पैशांची प्रॉब्लेम असल्यामुळे मी काय करायचे, जास्त ऑटो वगैरे हे वापरत नव्हते, खूप पायी चालायचे आणि खूप पायी यायचे. कारण हॉस्पिटल आणि जे डॉक्युमेंट्स म्हणजे हॉस्पिटलचे डॉक्युमेंट्स आमचं कसं होतं, हे थोडं इन्शुरन्स बेस होतं, तर थोडंफार मला मदत मिळाली. पण त्यात काय झालं, जिकडे डॉक्युमेंट जमा करायचे ते लांब आणि दिवसातनं 3-3 4-4 वेळा नाचवायचे की हे तिकडे घेऊन जा, हे इकडे घेऊन जा. आणि अक्षरशः पैशांचे प्रॉब्लेम असल्यामुळे मी काय करायचे, चालत जायचे. मला 1-2 तास चालत जायला यायला लागायचं आणि माझे मिस्टर जागेवर हलू शकत नव्हते. सो ते काय टेन्शनमध्ये असायचे की ही कुठे गेली, काय करत असेल, याच्याकडून कामं पटकन होत आहेत की नाही. तर त्यांना माहिती होतं की हे कामं करेल सगळे, पण तरी एक हुरहुर लागलेले असते, कारण मी एकटी बाहेर पडलेली आहे म्हटल्यावर, पावसाळ्यांचे दिवस आहेत म्हटल्यावर ते टेन्शनमध्ये असायचे, अजून आली नाही, अजून आली नाही. आणि हे घ्याय, म्हणजे कुठल्याही वस्तूंची गरज पडते. आता ते जागेवर असल्यामुळे त्यांना खूप गोष्टींसाठी माझी गरज असायची, म्हणजे हे आण ते आण, म्हणजे तुम्ही समजू शकता, मी जागेवर नसायची. मग अशा वेळेस ना ती स्वतःची काळजी न करता ती माझी काळजी करायची, तू काय खाल्लंस का, पिल्लस का. त्यांना आलेलं जेवण सुद्धा ते मला खायला लावायचे. म्हणजे कंडिशन हे खूप खराब असतं, स्वतःला सगळं <laughs> हे ह्या विषयावर बोललं ना की थोडा त्रासच होतो. पण कसं असतं, स्वतःला सगळं हँडल करावं लागतं आणि ते हँडल केलं ना तर खरंच आहे. मी म्हणते मी स्वतः थोडीशी आता कॉन्फिडंट पण झालेली आहे की मी थोडी दगडासारखी पण आहे 50%. कारण जर एखादं काम आहे, ते काम करायचं आहे ना, तर मी काय म्हणते, it's okay, जो होएगा सो होएगा, आपण बघूया, काय हरकत नाही, जे होईल. सारखी मिस्टर म्हणायचं आता पुढे कसं काय, अरे म्हटलं पुढे जे जसं चाललंय ना तसं आपण जायचं, म्हणजे जसा रस्ता आपल्याला घेऊन जातोय ना आपण त्या पद्धतीनेच चालायचं, घाबरायची काही गरज नाहीये. भले आपल्याला घरामध्ये खायला मिळो ना मिळो, आपल्या पद्धतीने आपण जगायचं, काही हरकत नाहीये. टेन्शन नेक्स्ट पुढचं आपण टेन्शन घेऊन आजचा दिवस खराब करायचा नाहीये. नशीब की आपलं की आपण ह्या गोष्टींतून वाचलो, आपण ह्या गोष्टीतून बाहेर आलो, दोनदा बाहेर आलोय, म्हणजे नशीब आपलं खूप चांगलं आहे. एक तर 2022 मध्ये आता 2024 ह्यामध्ये बाहेर आलोय आपण. आता पुढे कसं काय चालेल हे फक्त आपण आजचा दिवस चांगला जगलो, उद्याचाही चांगला कसा जाईल हे बघायचं. टेन्शनमध्ये जास्त जायचं नाहीये. शक्यतो मी खूप जास्त ह्या टेन्शनमधून बाहेर येण्यासाठी सगळ्यात जास्तीत जास्त आता व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून माझा फोकस दुसरीकडे जाईल. आणि तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मदत मला मिळते, तुम्ही सगळे खूप छान मला एप्रिशिएटही करताय आणि थोडंसं वाचन वगैरेही करते. परत मुलांची कामं, मुलांचा अभ्यास, हे ते प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून घेते की टेन्शन नाही घ्यायचं ना. तर खूप जणांनी मला हे सुद्धा सांगितलं, आई आता तुझं कसं होणार, कसं होणार, म्हणजे माझ्या मिस्टरांचा नुसता ॲक्सिडेंट झालाय का, ते का कव्हर होणार नाही का, ते कव्हर होणारच आहेत ना. आणि ते आता शुअर म्हणजे 70% तर ते आता कव्हर झालेलेच आहेत. त्यांना अजूनही चालताना त्यांचा पाय लंगडतो, म्हणजे अजूनही स्टेबल नाही. 7च महिने झाले ते ऑपरेशन होऊन. जॉबला गेले का जॉबवरून आले का त्यांचा पाय गाडग्यासारखा सुचतो, पण त्यांना सूद राहत नाही. आणि घरी आले का त्यांना बिलकुल जमत नाही, मग ते डायरेक्ट जेवून झोपतात. तर आहे, होईल, होपफुली मला वाटतं अजून वर्षभर जाईल, म्हणजे 7 महिने गेले, अजून 5-6 महिने थोडंसं कव्हर होत आले, होईल लवकर. पण बहुतेकांनी असेही कमेंट्स केलेत की म्हणजे जे आहेत आता तुझं कसं होणार, म्हणजे पहिल्यासारखं जसं ते एकदम फिट होते तसे फिट नाही आहेत.
अनफिट सारखेच आहेत. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. जे लाईफमध्ये आहेत त्या गोष्टी होत असतात. आम्ही स्वतः त्यांना अनफिट नाही समजत, आम्ही त्यांना सारखे सपोर्ट करत असतो, आम्ही त्यांना पुश करत असतो की it's okay, कुछ नाही. ते स्वतःसुद्धा डगमगतात, त्यांचं मनाचं खच्चीकरण होत असतं की 2 मुली आहेत, 2 मुली मोठ्या करायच्या आहे, सांभाळायचं आहे, त्यांचं शिक्षण करायचं आहे, तर पुढे जाऊन कसं होईल? म्हणजे काही नाही, जे व्हायचं ते होणार, जे चांगलंच होणार, वाईट काही होईल हा विचार करायचा नाही आणि पॉझिटिव्ह थ्रूनेच चालायचं. आणि जास्त निगेटिव्ह राहिलं या जास्त निराशा मनामध्ये घेतली ना तर खूप त्रास होतो. आणि मला तर वाटतं नंतर मी अजून सुकून जाईल जास्त टेन्शन घेतलं तर, कारण आधीच 4 किलो वजन ह्याच्यामध्ये कमी झाले, 4-5 किलो. आणि उलट मला अजून काही जण म्हणतात की तुला लाकडं गोळा करावी लागतील आता, एवढी तू बारीक होत चालले. सो बघू, अजून मला वाटते 5-6 महिने ते अजून चांगलं चालायला लागले ना तर मला वाटते मीही थोडीशी स्ट्रॉंग होईल. कारण मी कसं मी दाखवत नाही, जेव्हा त्यांना त्रास होतो ना तेव्हा मी स्वतः तो निग्लेक्ट करते, काय नाही हो, होईल ते ओके असं सांगून मी त्यांना पुश करत असते, त्यांना सांगत असते की it's okay चलेगा, काय नाही, आता थोडे दिवस अजून त्रास होईल, नंतर काही होणार नाही असं सांगून मी त्यांना समजावत असते. तर बघूया. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत मी की मानसिकतेतून निराशेतून बाहेर पडण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी काही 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 पॉझिटिव्ह करत असते. आणि माझ्या फॅमिलीलाही मी खूप पुश करत असते की मुलींना सुद्धा समजावत असते की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायचं नाही, जे होतंय ते चांगल्यासाठी स्वतःचा विचार करायचा आणि आपले आपले कामं करत राहायचं. माझ्या मुलीही खूप हुशार आहेत. फक्त एवढंच की देव करो पुढे काही अडचण येऊ नये. तुम्ही सगळ्यांनी प्लीज प्रार्थना करा माझ्यासाठी, खूप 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 प्रार्थना करा, एवढंच मी सगळ्यांना सांगेन. आणि भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुमचं खूप जास्त प्रेम मिळतंय मला व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. Thank you so much.